श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी आयोजित होणारी गंगा गोदावरी महाआरती यंदा पुन्हा एकदा कोपरगावच्या गोदाकाठावर दिमाखात पार पडली. हजारो भाविकांच्या गर्दीत घाट दिव्यांनी उजळून निघाला होता. पाण्यावर तरंगणारे दिवे, रंगीत रोषणाई, मधुर संगीत आणि आकाशात झळकणारी आतषबाजी या सर्वांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. ड्रोन कॅमेऱ्याच्या नजरेतून टिपलेलं हे दृश्य डोळ्याचे पारणे फेडणारं आहे. वाराणसीच्या धर्तीवर कोपरगावातील संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठानने गेल्या काही वर्षांपासून या उपक्रमाला नवी दिशा दिली आहे. फक्त धार्मिक सोहळा न ठेवता समाजाला वैचारिक व सांस्कृतिक संदेश देण्याचे काम संस्थेतर्फे सातत्याने केले जात आहे. त्यामुळे महाआरती आता कोपरगावच्या ओळखीतलाच एक महत्त्वाचा भाग ठरली आहे. भगवान शंकर महादेव गोदामातेची महाआरती सुरू होताच घाटावर जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. समोर दिसणारी दिव्यांची आरास आणि त्यात वाहणारी गंगेची लखलखीत लाट हे दृश्य भाविकांच्या मनाला वेधून गेले. अनेकांनी या क्षणाला अविस्मरणीय ठरवत संजीवनी युवा प्रतिष्ठानचे विशेष कौतुक केले. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या महाआरतीचे विशेष महत्त्व आहे. या पर्वणी आरत्या कोपरगावात फक्त भव्य प्रमाणावर करण्याचा संकल्प संजीवनी युवा प्रतिष्ठानने केला असून त्यासाठीची तयारी स्नेहलता कोल्हे यांनी स्पष्ट केली. यावेळी जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेशगिरी महाराज, जंगली महाराज आश्रमाचे संत परमानंद महाराज, बिपिन कोल्हे, रेणुका विवेक कोल्हे यांच्यासह हजारो भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे म्हणाल्या, वाहती नदी म्हणजे समृद्धी. गोदामाता प्रत्येकाची तहान भागवते. या मातेविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने गंगावतीचा उपक्रम राबवण्यात येत आहे. या निमित्ताने गोदावरी नदी प्रदूषणमुक्त व्हावी, सर्वांनी फक्त भाविक न राहता गोदावरी स्वच्छतेत आपलेही योगदान दिले पाहिजे, असे मत व्यक्त केले आहे.
आपण नम पार्वती पतये हर हर महादेव म्हटलो. आधी पार्वतीचं नाव आहे, नंतर भगवान शंकराचं नाव आहे. आधी सीतेचं नाव आहे, नंतर रामाचं नाव आहे. सीताराम. नम पार्वती पते हर हर महादेव. आपल्या संस्कृतीने महिलांचा केवढा त्या काळापासून सन्मान आजपर्यंत ठेवलेला आहे. या ठिकाणी तालुक्याच्या आमदार स्नेहलताताई यांनी हा जो उपक्रम बिपिन दादा कोल्हे संजीवनी या प्रतिष्ठानचे जे काही कार्यकर्ते त्यांनी हा एक उपक्रम नाविन्याने एक जुना पुराणा हा इतिहास आज प्रज्वलित केला आहे. जशी आपल्या ताटामध्ये आरती असतील ती लावल्यानंतर ती प्रज्वलित होती, अशाच प्रकारे हा उत्सव महोत्सव गंगा महाआरती आणि हा सार्वजनिक उपक्रमाला विशेष काही महत्व असतं.
सुचिरभूत करणारा जीवात्म्याचा हा श्रावण मास आणि या श्रावण महिन्यातला आजचा चौथा सोमवार आहे. गेले तीनही सोमवार पवित्र गोदावरी मातेच्या या गंगा तटावरती संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केली गेलेली ही गंगा आरती अर्थात आपल्या फक्त कोपरगावला नाही तर संपूर्ण पंचक्रोशीला मिळालेला हा श्रावण महिन्यातला दिव्य लाभ आहे. कारण परंपरा अशी आहे की अगदी वैदिक काळापासून आर्यांनी दिलेलं नियमन आहे. श्रावण मासामध्ये विविध तीर्थांवरती विधिपूजन करून त्या ठिकाणी आरती करून भगवंताचा आशीर्वाद मिळण्यासाठी विविध विधानांचं पारंपरिक नियमन आपल्या संस्कृतीनं दिलेलं आहे. आणि सुंदर अशा पवित्र पावन संध्येला गंगा आरतीचा प्राप्त झालेला दिव्य लाभ संजीवनी युवा प्रतिष्ठान जागूया ज्योत माणुसकीची म्हणून या माध्यमातून केलेले आयोजन अर्थात विवेक भैया कोल्हे असतील. आज या ठिकाणी जातीनं उपस्थित असणारे आदरणीय बिपिनदादा कोल्हे आहेत. त्याचबरोबर आपल्या प्रथम महिला आमदार सौभाग्यवती स्नेहलताताई कोल्हे आहेत. प्रतिष्ठानचे संपूर्ण कार्यकर्ते आहेत.
श्रावणी सोमवार, चौथा सोमवार आणि गोदावरी काठी एक वेगळा उत्साह इथे जाणवतो आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित गंगा गोदावरी माता दीपपूजन आणि आरती सोहळा उत्साहाने साजरा होतो आहे. अतिशय आनंद होतो जेव्हा आपल्याला नदी वाहते असते आणि वाहत पाणी म्हणजे समृद्धी आणि प्रत्येकाची तहान ही गोदामाता भागवत असते. अगदी पशुपक्षी असतील, मानव जातीचे असेल, पीक पाणी असेल आपलं, याची सगळ्याची समृद्धी जर का असेल तर त्या या गोदामातेमुळे आहे. आणि म्हणून या मातेविषयीची कृतज्ञता म्हणून हा श्रावणामध्ये संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोदा मातेच्या बद्दलची कृतज्ञता आणि गंगा आरती सामुदायिकरित्या हा सोहळा आयोजित केला जातो. विशेष याचं वेगळेपण असं आहे की कोपरगाव वासी याला भरभरून प्रतिसाद देतात आणि सगळे युवा सेवक हे नियोजन आणि आयोजन करत असतात. आणि सिंहस्थामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने या गोदा मातेच्या सामुदायिक आरतीचं आणि याचं आयोजन आणि नियोजन केलं जाणार आहे. वेगवेगळ्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न आपण कायम बघतो की कायम जाणवतो आपल्याला, म्हणजे विशेषतः दुष्काळात तर आपल्याला कळते की तहान म्हणजे काय आणि आपण सगळेजण अगदी वाट बघतो की पाणी कधी येईल. तर पाणी प्रश्न हा किती गंभीर आहे याची विशेषतः कोपरगावकरांना अतिशय जाणीव आहे. आणि जल आहे तो कल आहे, म्हणून वाहती गंगा हा समृद्धीचं एक प्रतीक आहे. आणि गोदावरी नदीला माता म्हणलेलं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये माता म्हटलेलं आहे. नद्या ज्या आहेत त्या वाहत्या नद्यांना माता म्हटलेलं आहे आणि म्हणून गोदावरी मातेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. गोदाकाठी अनेक मंदिरं असतात.
युवा प्रतिष्ठानच्या युवा
हिंदू आणि म्हणून श्रावणामध्ये एक वेगळा आध्यात्मिक वातावरण असतं आणि त्यामुळे आम्ही सगळे भाविक भक्तगण याला भरभरून प्रतिसाद देतात. असं हा आजचा दिमागदार सोहळा आहे, डोळ्याचं पारणं फेडणारा. कारण नदी मध्ये आपण बघताय की दीप प्रज्वलित करून ते सोडलेले आहेत, त्याचं एक वेगळंच वेगळेपण आहे आणि म्हणून निश्चित एक आनंद सोहळा आहे आजचा. मी या श्रावणी सोमवारच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि भगवान शिवाकडे प्रार्थना करते की सगळ्यांना सुबुद्धी दे, सगळ्यांच्या मनातले संकल्पना, संकल्प आणि जे काही मनोकामना असतील ते भगवान शिवशंकर पूर्ण करो. आणि या गोदावरी मातेलाही प्रार्थना करते की हे माते, आमच्या या मानवजातीकडून खूप काही गोष्टी चुकत आहे की ज्याच्यामुळे आपल्याला सहन करायला लागतं, तर याबद्दलही मी खूप खूप आपली दुःख व्यक्त करते. मला यातना होतात, कारण एक प्रकारचा एक अन्याय आपल्या मानवजातीकडून या निसर्गावर होत असतो, त्याबद्दलचं प्रचंड दुःख आहे. तर या गोदावरी मातेला देवता समजून आपण सगळ्यांनी जसं पूजन केलं आज, तसं तिचं संरक्षण सुद्धा काळाची गरज आहे आणि जर मातेचं संरक्षण झालं तर आपली भरभराट झाल्या वाचून राहणार नाही, असं मला या निमित्ताने सांगायचं आहे.